प्रत्येकाला आपल्या भविष्याबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता असते. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे? यश, प्रेम की आरोग्य? आज आम्ही तुम्हाला एका खास प्रयोगातून तुमच्या भविष्याची एक झलक दाखवणार आहोत. हा कोणताही साधा खेळ नाही, तर तुमच्या अंतर्मनाचा आणि नशिबाचा एक अनोखा संवाद आहे. तुमचं मन तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जातं हे पाहण्यासाठी तयार व्हा. तुम्ही फक्त एक काम करा. आता डोळे मिटून शांतपणे तुमच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनात येणारा कोणताही एक नंबर निवडा, अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न. तुमच्या अंतर्मनाने तुम्हाला जो क्रमांक निवडायला सांगितला तोच तुमचा नंबर आहे. तुम्ही जर नंबर अकरा निवडला असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक यश आणि करिअरमध्ये मोठी प्रगती घेऊन येत आहे. तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला आता मिळेल. तुमच्या नोकरीत मोठी पगारवाढ होईल किंवा तुम्हाला चांगल्या पगाराची नवीन नोकरी मिळेल. जर तुमचा व्यवसाय असेल तर तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील आणि तुम्ही नवीन आर्थिक गुंतवणूक कराल, ज्यामुळे तुमची कमाई वाढेल. तुम्ही जर नंबर एकवीस निवडला असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक सहकार्य आणि नवीन भागीदारी घेऊन येत आहे. यावर्षी तुमच्या नात्यांमध्ये सुधारणा होईल आणि त्याचसोबत तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळतील. कुटुंबातील किंवा जवळच्या मित्रासोबत केलेली कोणतीही गुंतवणूक किंवा नवीन व्यवसाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमचे संबंध अधिक मजबूत होतील आणि त्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. तुमच्या आयुष्यात पैशाची आवक वाढेल. तुम्ही जर नंबर एक्कावन्न निवडला असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता आणि जुन्या समस्यांपासून मुक्ती घेऊन येत आहे. या वर्षी तुम्ही तुमच्या सर्व कर्जातून मुक्त व्हाल आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. अनपेक्षितपणे मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे, जसे की वडिलोपार्जित संपत्ती मिळणे किंवा जुन्या गुंतवणुकीतून मोठा फायदा होणे. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी मजबूत आर्थिक पाया तयार करू शकाल. मित्रांनो, तुम्ही कोणताही नंबर निवडला असो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वजा तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. हा फक्त एक संकेत होता. दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला जे काही हवं आहे त्यासाठी तुम्ही सकारात्मक विचार करा आणि योग्य दिशेने प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी दोन हजार छब्बीस हे वर्ष खूप चांगले जावो, हीच आमची सदिच्छा.